ठाणे जिल्ह्यात भाजपाला सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरे यांच्याकडे मोठा नेता येणार. मातोश्रीवर प्रवेश होण्याची दाट शक्यता. आपले शेकडो नगरसेवक तसेच इतर मोठे पदाधिकारी यांना घेऊन हा नेता ठाकरेंच्या उपस्थितीत प्रवेश करण्याची शक्यता. नेमकं कोणता तो नेता आहे ते सविस्तर आपण बघूया. एकनाथ शिंदे यांनी गद्दारी केल्यानंतर ठाणे जिल्ह्यात ठाकरेंचा पक्ष खिळखिळा झाला होता. परंतु त्यानंतर आता ठाकरेंसाठी एक आनंददायक बातमी अशी की ठाणे जिल्ह्यातील म्हणजेच नवी मुंबईतील मोठे प्रस्थ गणेश नाईक हे आमदार तसेच त्यांचे सुपुत्र हे सगळे मिळून व त्यांच्यासोबतचे पन्नास ते पंचावन्न नगरसेवक हे ठाकरेंच्या संपर्कात असल्याची सूत्रांची माहिती आहे. ते लवकरच विधानसभेच्या अगोदर ठाकरेंची मशाल हातात घेण्याची शक्यता आहे व त्याचा फायदा ठाकरेंना ठाणे जिल्ह्यासहित नवी मुंबई, भिवंडी, मीरा भाईंदर या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. शिंदेंना आव्हान देणारा एकमेव नेता ठाणे जिल्ह्यातला म्हणजे गणेश नाईक. त्यामुळे आता ठाकरेंच्या पक्षात ते कधी प्रवेश करतात याकडे लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, गणेश नाईक आल्यास ठाकरेंचा फायदा होऊ शकतो का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.